Pandharpur जवळील करकंब येथे सदगुरु श्री भास्करगिरीजी महाराज यांचे हस्ते वृक्षारोपण. पंढरपूर तालुक्यातील करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या वतीने वृक्षारोपण मोहीम सुरू असतानाच नेवासा तालुक्यातील देवगड संस्थानचे महंत व पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य राष्ट्रसंत श्री भास्करगिरीजी महाराज हे चाललेले असताना वरील अभियान टीमने केलेल्या विनंतीनुसार गुरुवारी श्री भास्करगिरीजी बाबांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सध्याच्या काळात वृक्षारोपण ही काळाची गरज असून श्रीकृष्ण बोधात सांगितल्याप्रमाणे झाड लावल्यावर झाडांच्या पानांवर पावसाचे जेवढे थेंब पडतात तेवढी अजहलत नामात्रात आहुती दिल्याचं पुण्य पदरात पडते असे सांगून सर्व करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या सदस्यांना आशीर्वाद देत अभिनंदन केले. तसेच लावलेलं झाड हे सद्गुरू किसनगिरी बाबांच्या नावाने लावले यांचा आनंद वाटला. गुरुवारी श्री भास्करगिरी बाबांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी लेकीचं झाड अभियान टीमच्या वतीने बापू खारे यांच्या हस्ते गुरुवारी श्री भास्करगिरी बाबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी देवगड संस्थानचे वतीनेही विश्वजित शिंदे यांचा सत्कार करून गुरुवारी श्री बाबांनी शुभ आशीर्वाद दिले. यावेळी करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमचे संकल्प ज्ञानेश्वर दुधाणे, बापू खारे, विश्वजित शिंदे, विशाल बोधे, चेतन पुरवत, देविदास काटवटे, दत्तप्रसाद दुधाणे, हरी फासे, शुभम सांगोलकर, अक्षय नगरकर, अशोक शिंगटे पाटील, छगनराव खारे आदी सदस्य वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा योग घडवून आणण्यासाठी महेंद्र फलटणे यांनी अधिक सहकार्य केले.
जवळपास 3.5 वर्षात 1000 झाडांचा टप्पा पूर्ण करीत असताना यावर्षी 350 झाडं या मोसमात लावण्यात येत आहेत आणि त्यापैकी आज आमचे सद्गुरू परमपूज्य भास्करगिरी महाराज, देवगड संस्थांचे आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सदस्य यांच्या शुभहस्ते आज करंजाचं झाड लावून आज त्यांचा आशीर्वाद घेत या लिचीच्या झाडाला नक्की भविष्य काळामध्ये आणखी चांगली झाडं लावण्याची प्रेरणा महाराजांच्या आशीर्वादाने मिळणार आहे. आज त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी वृक्षारोपणासाठी आले, त्याबद्दल करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या वतीने मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. झाडे लावा, झाडासाठी.
झाडे जगवा, काही पण.